नमस्कार, Shiva News Channel मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
अज्ञात वाहनाच्या धडकेत येड्डूरची महिला ठार. निपाणीजवळ यमगरणीजवळ झालेली घटना. रस्ता ओलांडणाऱ्या महिलेला वाहनाने धडक दिल्याने झालेल्या अपघातात महिला ठार झाली. गुलजार रियाज जमादार, वय बत्तीस वर्ष, राहणार मूळगाव येड्डूर, तालुका चिकोडी, सध्या राहणार बीडी कॉलनी यमगर्णी, तालुका निपाणी अशी त्या महिलेचे नाव आहे. हा अपघात गुरुवारी रात्री नऊच्या सुमारास झाला. घटनेची नोंद बसवेश्वर चौक पोलीस पोलिसात झाली आहे. गुलजार या आपल्या माहेरी यमगर्णी येथे राहायला गेल्या होत्या. त्या कागल एम I D C येथे कामावर होत्या. रोजच्या कामाहून त्या बसमधून उतरून आपल्या बीडी कॉलनी येथील घराकडे जात होत्या. याच वेळी महामार्गावर बेळगावहून कोल्हापूरकडे जाणाऱ्या वाहनाने त्या त्यांना धडक दिली. यात त्या जागीच ठार झाल्या. याबाबत समजताच घटनास्थळी सहाय्यक उपनिरीक्षक अर्जुन कुंभार, हवालदार प्रशांत कुदरी यांनी पाहणी केली. पोलिसांनी हिट अँड रन कायद्यान्वये गुन्हा दाखल करून अपघातग्रस्त वाहनाच्या C C T V footage आधारे तपास चालवला आहे. त्यांच्या पश्चात पती, तीन मुली व आई, वडील, भाऊ असा परिवार आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.